नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमासाठी मसाला आणि मसाल्यापासून मी दूध बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा दीड लिटरपेक्षा थोडंसं जास्त असं दूध घेतलेलं आहे आणि हे काय करणार आहे, गरम करत ठेवणार आहे. दूध ठेवलेलं आहे गरम करायला. एका साईडला मी कढई गरम करत ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये काजू घेतलेले आहेत, एक पंधरा काजू, पंधरा ब बदाम आणि पंधरा पिस्ते घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर अजून काय असेल ना तर ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. आता हे काय करायचं, गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवरच आपल्याला ह्याला भाजून घ्यायचे. आणि हे किती वेळ आपल्याला भाजायचे माहिती आहे का, मीडियम गॅसवर एक दोन ते तीन मिनटं फक्त एकसारखं हलवून हलवून भाजायचे. कारण हा जर मसाला जास्त दिवस जर राहिला ना तर खराब होऊ नये. थंडीच्या दिवसात ह्या तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, हे संध्याकाळी थोडासा हा मसाला टाकायचा, दूध कडक गरम करायचं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि हा एक चमचा मसाला टाकला ना तरीसुद्धा हे प्यायला संध्याकाळसाठी चांगलं आहे. आता ही जावित्री घेतलेली आहे, तर जावित्री किती घ्यायची, तर हे बघा अशा पद्धतीचे मी तीन तुकडे घेतलेले आहेत. ह्यानं काय होतं, चव खूप छान येते. तुम्ही एकदा अशा पद्धतीनं पण करून बघा. आता हे चांगलं भाजलं गेलेलं आहे. मी गॅस बंद करते आणि ह्याच्यात एक मिनिटभर परत हलवून घेते. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बघा खडी साखर घेतलेली आहे, असे दोन तुकडे घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला ह्या तीन हिरव्या विलायची सोलून घ्यायचे आहेत. अख्ख्या जरी टाकल्या तरी पण चालू शकते, पण मी ही दोन लिटरसाठी दाखवते. थोडंसं जास्तच होईल हे, पण अशा चांगल्या बघा टपुऱ्या भरलेल्या आहेत, तर ह्या तीनच टाकणार आहे मी. विलायची बघा मी सोलून घेतलेली आहे आणि आपलं कसं दीड लिटर मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. हा थोडा मसाला मी जास्त दाखवणार आहे, नंतर सुद्धा तुम्हाला उपयोगी पडेल. ह्याच्यामध्ये काय करणार आहे, जायफळ घेतलेलं आहे, एकदम थोडंसं खिसून घ्यायचं, जास्त काय खिसायची गरज नाही आहे. एकदम छोटा तुकडा बघा अशा पद्धतीमध्ये. आता हे काय करणार आहे, पहिलं मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. फिरवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा हे आपण जे गरम करून घेतलं होतं हे काढून घ्यायचं, पण पूर्ण थंड झालं पाहिजे बरं का. अशा पद्धतीचे बघा जावित्री आहे. त्याच्यामध्ये एक चमचा गुलाबाच्या पाकळ्या टाकणार आहे. आता हे काय करायचं माहिती आहे का, बंद चालू बंद चालून दरदर करून घ्यायचं आहे, एकदम बारीक आपल्याला करायचं नाहीये. फिरवून घेतलेलं आहे बघा, बंद चालू बंद चालू करून फिरवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीत बघा झालेलं आहे. दरदर पाहिजे आपल्याला, एकदम पण बारीक नाही पाहिजे. आता हे काय करणार आहे माहिती आहे का, वाडग्यामध्ये मी काढून घेणार आहे. मसाला बघा मी काढून घेतलेला आहे. आता ह्यात काय काय मिक्स करायचं ते तुम्हाला दाखवते. ह्या चमच्याच्या पा मापानं मी दीड चमचा दूध पावडर घेतलेली आहे. त्यात टाकायच्या आपल्याला थोड्याशा एकदम केसरच्या काड्या, जरी नसल्या तरी पण चालतील बरं का. ह्याच्यामध्ये काय करायचं, दूध जेव्हा आपलं उकळतं का नाही त्याच्यामध्ये मग दोन चिमूट फक्त हळद टाकायची. हळद टाकलेली पण आपली चांगली असते. त्यात टाकणार आहे थोडेसे बदाम, पिस्त्याचे काप. जेव्हा आपण असं दूध वगैरे पितो ना तेव्हा येताना दाताखाली खा मस्त लागतं. तर करून बघा. मसाल्याचे तर मी खूप रेसिपी पहिल्यासुद्धा अपलोड केलेल्या आहेत. ह्या चमच्याच्या मापानं अर्धा चमचा, छोटा म्हटलं तर एक चमचा कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, ती आपण काढून घेऊया.
बघा अशा पद्धतीची. आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं. मस्त असं बघा एकजीव करून घेतलेला आहे. हा मसाला घरच्या घरी बनवायचा आणि जेव्हा पाहिजे तेव्हा सुद्धा तुम्ही अशा पद्धतीत दूध बनवून पिऊ शकता. मस्त लागेल, करून बघा. आणि काय असतं माहिती आहे का, आपल्या घरच्या साहित्यात आपण घरी बनवलेलं अजून चांगलं असतं. तर आपल्याला काय करायचे, दीड चमचा फक्त दीड लिटरसाठी टाकायचे. जर तुम्हाला जास्त घट्ट पाहिजे असेल तर थोडंसं जास्त टाकू शकता, नाही तर हे खूप असं होईल की पाच लिटर जरी तुम्ही ह्यामध्ये बनवलं ना तरी पुष्कळ होईल. तर तुम्हाला हा मसाला दाखवलेला आहे, आता तुम्हाला मी दूध दाखवते कसं बनवायचं. दूध बघा आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि थोड्या थोड्या वेळाने मी काय केलेलं आहे, अशी जी साई येते ना ती आतमध्ये ढकलत घेतलेली आहे अशी मध्ये, म्हणजे कसं दूध आपलं ना मस्त असं होतं बघा अशा पद्धतीमध्ये. आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, थोड्याशा केसरच्या काड्या त्याच्यामध्ये टाकायच्या आपल्या गोडीप्रमाणे साखर. तर बघा ही अर्धी वाटी घेतलेली आहे, त्यातली मी थोडीशी ठेवणार आहे बघा एवढी. तर जेवढं तुम्हाला गोड आवडेल त्याप्रमाणेच ह्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. आता हे काय करणार आहे, मिक्स करून घेणार आहे. गॅस आहे मीडियम. एक दोन मिनटं आपण ह्याला चांगलं उकळून देऊया, नंतर आपण ह्याच्यामध्ये मसाला टाकून घेऊया. साखर आणि आपण केसर टाकल्यानंतर पण चांगलं मी उकळून घेतलेलं आहे. गॅस आता एकदम असं बारीक करते आणि आपण आता ह्याच्यामध्ये मसाला टाकून घेऊया. तर तोच जो दाखवला त्याच चमच्याच्या मापाने मी ह्याच्यामध्ये दीड चमचा टाकणार आहे. एवढा मसाला दीड लिटरसाठी पुष्कळ होतो. जर जास्त घट्ट पाहिजे असेल का नाही तर मग थोडासा म्हणजे दोन चमचे जरी टाकला तरी पण चालू शकतो. आता याला काय करायचं, एक पाच ते सात मिनिट चांगलं उकळून घ्यायचं. पाच ते सात मिनिट झाले बघा, बारीक गॅसवर मी ठेवलं होतं. आटवून घ्यायचं थोडंसं मसाला टाकल्यानंतर पण. ही जी साईडची अशी आपलं आटल्यानंतर जी साई येते ना ती पण अशी आत ढकलत राहायची. बरोबर प्रमाण सांगितले, फक्त आता गोडीचं प्रमाण तुमच्या प्रमाणे टाका. एक वाटी जरी टाकलं तरी चालेल, मी अर्ध्या वाटीला पण थोडीशी कमी टाकलेलं आहे, जास्त गोड नको आहे म्हणून. तर अशा पद्धतीत बघा एकदम मस्त असं दूध झालेलं आहे. तुम्हाला मी गल्लासात पण मी काढून दाखवते. हे बघा, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, मस्त असं झालेलं आहे बघा. आणि खूप चविष्ट होतं बरं का, एकदा जरूर करून बघा. तुमच्याकडे जर मातीचं भांडं वगैरे असेल ना त्यात जर बनवलं ना तर अजून चविष्ट असं छान बनेल. तर झटपट असा मसाला पण दाखवलेला आहे आणि दूध पण बनवून दाखवलेलं आहे. ह्याच्या अगोदर पण खूप साऱ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.